एबीव्हीपी आणि एफएसआय या दोन विद्यार्थी संघटनांची जी पोस्टरबाजी पुण्यामध्ये पाहायला मिळाली तेच लोण आता थेट औरंगाबादपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठात या संघटनांचं पोस्टर वॉर सुरू झालंय. पोस्टरमार्फत दोनही संघटनांनी एकमेकांना काही प्रश्न विचारलेत आणि या पोस्टर वॉरमध्ये वॉरमुळे सध्या विद्यापीठ परिसरात तणावाचं वातावरण आहे. आणि या दोनही संघटनांच्या प्रतिनिधींची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया.
जे एस एफ आयचे ए I S एफचे कार्यकर्ते आहेत त्यांना ज्या ज्यावेळेस विचारलं जात आहे की तुम्ही भारत माता की जय म्हणणार का किंवा काश्मीर बद काश्मीरला तुम्ही भारताचा अविभाज्य अंग मानणार का, तर ते कुठल्याही प्रकारचं उत्तर द्यायला त्या ठिकाणी तयार नाही आहेत. आणि म्हणून विद्यार्थी परिषद त्यांच्याकडून उत्तर घ्या घेण्यासाठी हे आहे की त्यांनी उत्तर द्यावं की भारताला अविभाज्य अंग मानण्यास का तयार नाही आहेत, आणि जर त्याला अविभाज्य अंग मानण्यास तयार नसतील तर विद्यार्थी परिषद त्याचा निषेध करेल. त्यांनी लावले की बीजेपी आणि पीडीपीची सत्तेसाठी, तर ते बीजेपीने त्याचं उत्तर द्यावं, विद्यार्थी परिषद त्याचा हे नाही, कारण आमचा आणि बीजेपीचा काही संबंध नाही.
इथल्या पोस्टरची सुरुवात अभाविपनं केली आहे. अभाविप सातत्यानं जो एक प्रश्न त्या ठिकाणी विचारत असतं की काश्मीरला तुम्ही अभि अभिन्न भारताचा भाग मानता की नाही, याचं उत्तर आम्ही असं देतो की भार काश्मीर हा भारताचा अभिन्न भाग आहे. आम्ही तर त्याच्यावर जाऊन असं म्हणू की भारताचं एक ते शिर आहे, परंतु आमच्यावर देशद्रोहाचा ठपका वगैरे ठेवत असताना एबीव्हीपी वाले हे सगळे विसरतायत की आम्ही कोणी पाकिस्तानहून आलेले लोक नाहीत, आम्ही भारतातले लोक आहोत आणि आम्हाला असं वाटतं की काश्मीर हा भारताचा एक अविभाज्य भाग आहे. परंतु आमचं एकच म्हणणं आहे की काश्मीरमधल्या लोकांचं नेमकं दुखणं काय आहे हे बीजेपी सरकारनं जाणून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावर ठोस त्या उपाययोजना त्या ठिकाणी करायला पाहिजेत.